संत शिरोमणी मनमस्वामी यांचा 423व्या समाधी सोहळ्यानिमित्त आणि समस्त वीरशैव समाजाच्या समस्या आणि मार्गदर्शनाचं आयोजन तीर्थक्षेत्र श्री मनमस्वामी देवस्थान तपोभूमी शिवलिंग शिवखडा हांडोगिरी या ठिकाणी करण्यात आला होता. शैक्षणिक आणि महसुली कागदावर लिंगायत नाव आलं की त्यांना ओबीसी प्रमाणपत्र मिळालंच पाहिजे अशी मागणी कायम माझी राहणार आहे. आणि लिंगायत समाजानं शैक्षणिक कागदावर धर्माच्या रकान्यामध्ये हिंदू धर्म लिहा. लिंगायत समाजात मोडणाऱ्या प्रत्येक उपजातीच्या लोकांना ओबीसी प्रमाणपत्र मिळालंच पाहिजे यासाठी माझा लढा राहणार आहे. देशामध्ये भारतीय जनता पक्षाला सत्तेत आणण्यात लिंगायत समाजाचं मोठं योगदान आहे. आपण समाजात वावरताना TV बातमी, पेपर वाचत राहा. आपणाला देशातील राजकारण आपल्यासाठी किती कामं करत आहेत हे पहा असं सांगत स्वर्गीय लोकनेते गोपीनाथ मुंडे यांच्या नावाची ही मी बरोबरी, त्यांच्या नखाची मी बरोबरी करत नाही. मी मुंडे साहेबांचं शिष्य असून पुढे मुंडे कुटुंबाचं माझ्यावर अनंत उपकार आहेत असे उद्गार त्यांनी काढले. Dharashiv इको व्हिलेज हे एक मोठे समाजकार्य बाळासाहेब पाटील यांनी भूम तालुक्यामध्ये Dharashiv जिल्ह्यामध्ये उभे केले असून या समाजकार्याची दखल देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी आणि MAHARASHTRA चे उपमुख्यमंत्री देवेंद्रभाई फडणवीस हे निश्चित घेतील असा आत्मविश्वास खासदार अजितजी घोरपडे यांनी Dharashiv ध्यान केंद्राची पाहणी करताना सांगितले आहे.
या भूमनगरीमध्ये व Dharashiv जिल्ह्यामध्ये श्री बाळासाहेब पाटील हाडोंगरीकर यांच्या अत्यंत उत्तम अशा पद्धतीच्या या निसर्गोपचार केंद्रास मी आज भेट दिली. राज्यसभेचा खासदार झाल्यानंतर या ठिकाणी ध्यान केंद्र, निसर्गोपचार, योगोपचार, नॅचरोपॅथी जे माननीय प्रधानमंत्री मोदीजींच्या अपेक्षेप्रमाणे जो होलिस्टिक इंडियाचा जो अप्रोच आहे तो माननीय बाळासाहेब पाटील हाडोंगरीकर यांच्या माध्यमातून आज इथं साकारताना दिसत आहे. प्रत्येक माणसाच्या आयुष्यामध्ये ताणतणाव असतात, पण या ठिकाणी येऊन तणावापासून मुक्ती मिळवणं आणि रोगापासून मुक्ती मिळवणं याच्यासाठी यांनी हे सुरू केलेले प्रयत्न समाजासाठी उपयुक्त ठरतील. आमच्यासारख्या अनेक राजकारणी मंडळींनी या ठिकाणी येऊन ध्यान करावं, स्वतःच्या शरीराचे शुद्धीकरण करावं आणि त्यांच्या राजकीय आयुष्यासाठी आणि त्यांच्या पुढील जीवनासाठी मी शुभेच्छा देतो. बाळासाहेब पाटील हाडोंगरीकर यांचे आणि त्यांच्या परिवाराचे मनापासून अभिनंदन करतो. अशा प्रकारचं काम आपण समाजोपयोगी काम जे उभं केलेलं आहे याचा निश्चितच देशाचे पंतप्रधान, राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब या कार्याची दखल घेतील असे आपणास आश्वासन देतो. धन्यवाद.
आहे त्या केंद्रात. त्यामुळं त्यांचं आमचं भूम परांडा वाशी मतदारसंघातील लिंगायत समाजाच्या वतीनं व आमच्या हाडोंगरी ग्रामपंचायतीच्या वतीनं त्यांचं स्वागत करतो आणि मनापासून कौतुक करतो.
पंतप्रधान मोदी साहेबांनी त्यांना अशा MAHARASHTRA तल्या सर्व जनतेच्या आणि लिंगायत समाजाच्या आशीर्वाद घेऊन त्यांना पुढील वाटचालासाठी मंत्रिपद द्यावं एवढी त्यांना मी खास आग्रहाची विनंती करतो. धन्यवाद.
प्रतिनिधी गौस शेख, भूम, जिल्हा Dharashiv, NTV news Marathi.